आणि अजून परत एकदा सांगतो, संघटना आज सक्रिय होते. संघटना ही सगळ्यांची, गरीब मालकांची, मोठ्यांची, सगळ्यांची. गरिबावर अन्याय किंवा गरिबाला न्याय मिळत नाही असं होणार नाही. ही लोक चुकली तर आज तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो, ह्यांच्यावर पण गुन्हा ठोकणार का तर ठोकणारच. तर प्रथमतः पहिली गोष्ट आपण केली, एक टक्का प्रवेश फी केली आपण. एक टक्का प्रवेश फी सगळीकडं अंमलात आणली. त्याचबरोबर लॉ निकाल निकाल रेषेवरचा निकाल आपण बैलाच्या पायावर ठेवला होता, त्यातही आज काही बदलाव करावे लागणार आहेत. त्याचबरोबर आपण लॉबी टच लॉबी टचचा निकाल हा त्यावेळी पण आपण असं सांगितलं होतं की ज्या त्या भागात असणारे त्यांचं जे पळण्यायोग्य क्षेत्र त्याला रुंदी जर कमी असेल आणि त्यांची इच्छा असेल मैदान भरवायची तर ते अधिकार आपण त्या यात्रा कमिटीकडे ठेवलेले आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा आला ड्रायव्हरचा. ड्रायव्हरांना आपण गेली वर्षभर वारंवार सांगतोय की तुम्ही तुमचे विमे काढून घ्या किंवा आमच्याही काय कमिटी आहेत, जसं पुरंदरची कमिटी आहे किंवा कराडची कमिटी आहे, त्या कमिटीने ड्रायव्हरांचे विमे काढले. पण जिथं ड्रायव्हरांचे विमे कमिटीने काढलेले नाहीत आणि कमिटी म्हणती की आम्ही तुमचे विमे उतरून देतो, तिथं तुमचं पण काहीतरी मु म्हणजे तुम्ही पण पुढाकार घेऊन तुम्ही पुढं आला पाहिजे की आमचा विमा काढा. हे तुमच्या हितासाठी आहे. हे एकदा जीवन मिळतं माणसाला, त्यात जर एखादा त्या जीवनाला मुकला तर त्याची भरपाई कधीही होऊ शकत नाही. आपण नंतर कितीही मदती दिल्या तर त्याचा उपयोग होणार नाही. त्यामुळे ड्रायव्हरांनी स्वतःचे विमे हे कंपल्सरी काढले पाहिजेत. त्यानंतर आपण शेपूट चावण्याविषयीचा मुद्दा वारंवार उपस्थित होतो. आपण सुरुवातीला ॲक्शन घेण्याचाही प्रयत्न केला. त्यावेळेस माझी वरिष्ठांना एक विनंती आहे, वरिष्ठ ही चुकले, वरिष्ठांनी काही लोकांना पाठीशी घातलं, असं जर झालं तर ह्या क्षेत्राला काही निर्बंध लागणार नाही. त्यामुळे वरिष्ठांनी काही गोष्टी आत्मसात करून आपल्यात पहिलं आपल्या आचरणात नीटनेटकेपणा आणा, त्यानंतर आपण बैलगाडी मालकांना तो नीटनेटकेपणा आणू. कुणाला चुकीला पाठीशी घालू नका. ज्याचा जो कोण शेपूट चावल त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होऊ द्या. त्यानंतर बोगस मैदान, बोगस मैदान आपण सत्तर ते ऐंशी टक्के बंद केली होती, पण आज परत ह्या दोन तीन महिन्याच्या कालावधीत बोगस मैदान परत सुरू झाली. ह्याचं कारण कोण आहे? सर्वस्वी बैलगाडा मालक आहे. आपण वारंवार काय सांगतो बैल मालकांना की बाबा जिथं रितसर मैदान आहे, तुम्हाला रितसर खेळता येईल, रितसर बक्षीस मिळेल, अशा मैदानाला उपस्थित राहा. तुम्ही चुकीच्या मैदानाचं सहभाग नोंदवता आणि तिथं तुमच्यावर काय जर अन्याय झाला तर तिकडं नंतर संघटनेकडे धाव घेता. कालचंच मैदान आटपाडीला चालू होतं भैया, मी स्वतः आयोजकांना फोन केला, एकावन्न हजार बक्षीस आहे, जास्तीत जास्त ठीक आहे तुमचा तो दुर्गम भाग आहे, सातशे रुपये प्रवेश फी करा. सागर लेंगऱ्याचा आणि प्रशांत अप्पा चव्हाण महागावचा ह्या दोघांना मी सांगितलं की चार आपले सगळे बैल मालक एकत्रित करा. बैल मालक ऐकले नाहीत, बैल मालकांनी एक हजार रुपये भरून प्रवेश फी फाडली, दिवसभर मैदानात थांबले. मैदानात थांबल्यानंतर तिथं काही अपघाताचं क्षेत्र होतं, त्याच्यावर पण मी निर्बंध लावायला लावले होते. बैल मालकांनी चुका केल्या, बैल झुपली, दोन बैलांचे पाय मोडलेत, नुकसान सर्वस्वी तुमचं आहे. आणि रात्री ज्यावेळेस बक्षीस मिळालं नाही त्यावेळेस तुम्हाला संघटनेची आठवण आली. मग सुरुवातीला ज्यावेळेस संघटना तुम्हाला काही गोष्टी सांगत होती तुमच्या हिताच्या, त्यावेळेस तुम्हाला संघटना दिसली नाही. ह्या चुका बैल मालकांच्याकडून पण वारंवार होतात. तिसरी गोष्ट, तुमचं लॉ खाली सुट्टीचा, माझी सगळ्या वरिष्ठांना आणि मोठ्या बैल मालकांना विनंती, सर्वसामान्य बैलगाडी मालक नव्याण्णव टक्के त्याची गाडी पुढे येत नाही, पण आपला मोठा बैल मालक तो काय करतो, त्याची गाडी चालवाय बघतो. एका सेमीत एका गटात दोन तीन प्रतिस्पर्धी काट्याचे असतील टक्कर, तर आपण ती चुकीचं पद्धत लावतोय. ह्या चुकीच्या गोष्टी बैल मालकाबरोबर जबाबदार सुट्टी मेकरही आहेत. सुट्टी मेकरनं पण हे सगळं गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. एका फुटानं दोन फुटानं कोण हिंद केसरी होत नाही. तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही त्या पदाला किंवा त्या किताबाला शंभर टक्के गवसणी घालाल. त्याचबरोबर आपण एक वाजता पावती बंद केली होती. कोणताही आयोजक येत नाही एकच्या नंतर की प्रवीण शेठ तुम्हाला पावती मिळाली का, मोरे तुम्हाला पावती मिळाली का, दैवत तुला पावती मिळायला, ही म्हणायला कोण येत नाही. तुम्ही चुकीचा मार्ग करताय, तुम्ही त्या क्षेत्राला गालबोट लावताय. तुम्ही भैयांचा वशिला, आप्पांचा वशिला, आबाचा वशिला, दादाचा वशिला, ह्या वशिल्यावर जाऊन तुम्ही चिठ्ठ्या मागताय एक नंतर, आणि मग मैदान पूर्ण होत नाही. ह्यासाठी नव्याण्णव टक्के जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद कशी होईल याकडे बघितलं पाहिजे. आणि आता आपल्या खोमणे मामांनी सांगितलं की बाराला बंद करा, बाराला नाही मी म्हणतो अकरालाच बंद करा. जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद घ्या आणि अकराला सगळे गट काढून मोकळे व्हा आणि दिवसात मैदान पूर्ण करा. त्याचबरोबर समालोचक, तात्यांनी मुद्दा उपस्थित केला की पैलवान म्हणतात की समालोचक थर्ड अंपायर व्हा. समालोचक हा बैलगाडी मालक आणि त्या आयोजन कमिटीच्या मधला असलेला एक घटक आहे. त्याची भूमिका ही त्या मैदानात शंभर टक्के सगळ्यांच्यापेक्षा जास्त आहे. तो ते मैदान व्यवस्थित पार काढतोय. ज्या ठिकाणी आयोजन कमिटी कमकुवत असेल त्या ठिकाणी तिथं असलेले तालुका कमिटीचे पदाधिकारी, अध्यक्षच म्हणत नाही मी, कोणताही पदाधिकारी ज्या पदासाठी तुम्ही तुला मला केलं ना त्या पदाधिकाऱ्यांनी पुढे येऊन आणि समालोचक या दोघांनी मिळून तो थर्ड अंपायरचा निकाल दिला पाहिजे. त्यावेळेस कुठंतरी त्याला जर समालोचक तुम्हाला वाटत असेल की पैलवान आम्हाला बोलतात, ही सगळी मंडळी गटाला सेमीला गाडी बसल्यानंतर त्यांच्या इच्छेनं तुम्हाला एक चांगला दुवा दे देऊन तुम्हाला चांगला घटक म्हणून पैसे पुकारतात. जर तुम्ही काही ह्यात समालोचक आहेत की पैरे करताय बैलगाडी मालकांचे, मग बैलगाडी मालक तुमचं ऐकू शकत नाही का? तुम्ही रोज मैदानात आहे, तुम्ही त्यांना चांगलं सांगू शकत नाही का? हे क्षेत्र सुधरवायला एकट्या दुकट्याचं काम नाही. तिथं बैलगाडी संघटनेचा पदाधिकारी आणि समालोचक दोघांनी थर्ड अंपायरची भूमिका बजावली पाहिजे. तिसरी गोष्ट, ज्या आयोजन कमिट्या बक्षीस दाखवताना एक दाखवतात, देखताना एक देतात, आपल्यातले काही बैल मालक असे आहेत त्या आयोजन कमिटीला मॅनेज होतात, एकत्रित येत नाहीत. बाह्य ह्याच्यामुळं आयोजकांचं फावतंय. ह्यासाठी कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर सगळी एकत्र आलो पाहिजे. मग ते माझ्या गावचं मैदान का असेना, उदाहरणार्थ विकास सर आणि प्रताप ताते आहेत, माझ्या गावात चार दिवसापूर्वी मैदान झालं, आयोजकांच्या दोन चिठ्ठ्या मागं राहिल्या होत्या, मी त्या एकदा गट काढल्यानंतर त्या पण टाकून दिल्या नाहीत. म्हणलं तुझी गाडी पळवायची नाही, तू तू चुकला ना, तुझ्या कार्यकर्त्यांनी चिठ्ठ्या टाकल्या नाहीत, त्याची चुकी बैल मालकाची नाही, तुझ्या गाड्या पळवायच्या नाहीत. ह्या कुठंतरी कठोर भूमिका घेणं गरजेचं आहे. सर, तुम्ही काल एक मुद्दा मांडला होता, तुम्ही नंतर डिलीट केला की खाली बैल नेऊन झोपायचा नाही. हा ज्याचा त्याचा सर्वस्वी प्रश्न आहे. काही लोकांचं असं होतं की एक गट पळाला आणि दुसऱ्या गटात दुसरी गाडी असती, छकडा ॲडजस्ट होत नाही, ड्रायव्हर ॲडजस्ट होत नाहीत, त्यावेळेस ती बैलं खाली नेऊन ठेवतात आणि खाली नेऊन बैलं झुपतात. मामांनी एक आत्ता चांगला मुद्दा काढला, ड्रायव्हर आमच्या गाडी बसत नाही. ड्रायव्हरांना माझी विनंती, जर तुम्ही क्षेत्र पारदर्शक करायचं असेल आणि गरिबाचे बैल वर काढायचे असेल तर तुमचं योगदान त्या गरिबाला लागणार आहे बरं का. मामांचा बैल चांगला पळतोय, ड्रायव्हर वाचून मार खातोय, शिकाऊ पोरगं गाडी आणतोय, त्याच गाडीवर जर छोट्या बसला तर ती गाडी शंभर टक्के छोट्या गुलाला ठेवल, आणि छोट्यानं गुलाल ठेवली तर मामा आज पाच लाखा विकाय तयार झाले तर उद्या पन्नास लाख म्हणतात. त्यामुळे शेतकऱ्यांचं हित बघा सगळ्यांनी. मी म्हणत नाही की सगळ्यांनीच सामान्यांच्या गाडीवर बसा, पण जिथं कुठं एखादा नजर तुमच्या खोंड येतोय की चांगला आहे तर त्याला कुठंतरी हातभार देऊन वर काढा. परत एक प्रश्न उद्भवला वायदीचा. वायदी देताय तुम्ही, घेताय पण तुम्ही, हा अंतर्गत विषय आहे. तुम्ही कळून देताय का कोणाला वायदी दिलेली? चांगलं झालं की कुणाला सांगायचं नाही, नाही नाही वायदी नाही दिली, मला सरांनी फुकट बैल दिला. आणि जर चुकीचं झालं की मग म्हणायचं नाही नाही त्या अक्षय नंदैवतनं मला पन्नास हजार वायदी मागितली होती, मग तुम्ही कशाला दिली पहिली? तुम्ही सांगताय ना वायदी चुकीची आहे, मग देऊ बी नका ना. आणि ज्यांनी वायदी घेतली किंवा शब्द दिला, ही जी लोकं टिकल्यात ना, ह्यांनी आता उदाहरण दिलं जी पी भाऊंचं, त्यांची गाडी त्यांच्या नावावर पळाली होती. ही लोकं शब्दाने बांधले गेलेले आहेत, शब्दावर टिकलेले आहेत. सर, एकसष्ट लाखाला तुम्ही बैल घेतला, गौतम भाईला किती मागणी झाली होती? त्याच्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं पण पाच दहा लाख वाढवून मागणी केली होती, पण शब्द दिला होता त्या माणसानं शब्द पाळला, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं शब्द पाळा.
शब्दाला बांधील राहा. परत काही लोकांचा विषय होता यूट्यूबर, तुषार धुमाळनं आमच्या सांगितलं की यूट्यूबर आमच्या आम्हाला मानधन शंभर टक्के मानधन द्या. ते बिचारे इथनं क औरंगाबाद करतात किंवा साताराला जातात, सांगलीला जातात, पण यूट्यूबरांनी लक्षात घ्या, यूट्यूबरांसाठी सकाळी मला कॉल आलाय. आम्ही एक यूट्यूबर आणि एक लाईव्हवाला सांगितला की तुम्ही दहा जण येऊन बसाल आणि दहा जण त्यांना पैसे मागाल तर हे चुकीचं आहे. आयोजन कमिटी काय एवढी फोपावलेली नाही तुम्हाला दहा जणांना पैसे द्यायला. त्याच पद्धतीनं समालोचक एका मैदानात आपण म्हटलं होतो दोन समालोचक, दोन समालोचकात मैदान उरकतंय, तिथं तुम्ही पाच जण जाल, तुमच्या समालोचकांना ज्यांची नावं आहेत त्यांना जर तुम्हाला पाच जणांना घ्यायचं असेल तर आमची हरकत नाही, पण त्या दोघांना मिळणाऱ्या मानधनातनं त्यांना तुम्हाला मानधन द्यावं. तुम्ही आयोजन कमिटीला काही जबाबदार धरू नका. प्रवेश फी एक टक्का केली, एक लाखाचं बक्षीस आहे पहिलं, शेवटचं बक्षीस हे दहाच हजाराचं असावं, नाहीतर एक लाखाचं पहिलं बक्षीस आणि शेवटचं बक्षीस तीन हजाराचं, असली तफावत आयोजकांच्याकडून नको. असं झालं तर संघटना त्याच्यावर कारवाई करणार. अपघात जर एखाद्या मैदानात आपला मित्र सहकारी आपल्याबरोबर रोज असणारा ड्रायव्हर, बैल मालक, सुट्टी मेकर, समालोचक, यूट्यूबर ह्याचा जर काय दुर्दैव अपघात झाला आणि तो स्वर्गवासी झाला तर मला वाटतं नैतिकता बघून समाजात आपण वावरतो, आपल्याच कुटुंबातला सदस्य त्या माणसाला धरून आपण सगळ्यांनी ते मैदान थांबवावं. कारण की परवाच्या मैदानात असं झालं, किरण अप्पा आहे का, काय लोक म्हणत होती मैदान थांबवू आणि बाकीचे बैलगाडी म्हणत होते, मालक म्हणत होते नाही आमची गाडी पळू द्या. हे असं काही चुकीचं वागू नका. एका मैदानानं काय होत नाही. एका मैदानात जर पाऊस पडला तर आपण बैल भरून परत माघारी जातोय. आदत बैल आणि दुसरा बैल सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, दोन मैदानं एकत्र, गाड्यांची संख्या भरपूर झालेली आहे आणि वारंवार त्यात वादविवाद तयार होतोय, डबल पावती पडती, मैदान उरकत नाही, फायनल होत नाही. त्यासाठी आदत बैल हा आदत बैलचं एकच मैदान व्हावं आणि ओपनचं एक मैदान व्हावं आणि त्यातून ज्याला वाटतंय माझ्या दुशावर अन्याय होतो त्यानं फक्त दुसऱ्याचंच मैदान भरवा, मग ते दहा गाड्या येऊ, वीस येऊ किंवा शंभर येऊ, पण आदत बैल आणि दुसरा बैल हे मैदान काही एकत्र इथून पुढं होणार नाही. आजपर्यंत संघटना रजिस्ट्रेशन नव्हतं म्हणून आम्ही समुपचारानं घेत होतो, इथून पुढं समुपचारानं घेतलं जाणार नाही. इथून पुढं शंभर टक्के गुन्हा हा दाखल होणार. त्याचबरोबर आपण वारंवार सांगितलं होतं, सोळा तारखेचं फुरसुंगीचं मैदान झालं, आपण त्यात बाहेर नमूद केलं होतं की हा परंपरेचा खेळ आहे, तुम्ही सगळे वरिष्ठ बसला इथं. ज्यावेळेस बंदीच्या अगोदरचा काळ होता त्यावेळेस रिंगी इथं अलाउड नव्हती, का नव्हती काय माहीत, आम आम्ही तुमच्याकडून शिकलोय. ही तुम्ही सुरुवातीला परंपरा घडवून दिलेली आहे की रिंगी नाही, तुम्ही आमच्या भागात आला तर पारंपरिक सातारा छकड्या पळा. काही लोक असे करतात की दुसऱ्या आयोजकांना, जे सर्वसामान्य नवीन आयोजक आले तर त्यांना मैदान भरवायचे, त्यांना चुकीचं गाईडलाईन करतात की काय अडचण नाही, तुम्ही रिंगी ठेवा, मैदानात येऊ द्या. आणि तिथं जर ते विदर्भ, मराठवाडा, खानदेश, उत्तर महाराष्ट्रातून आलेला बैलमालकाची गैरसोय होती. त्यामुळं आज या लाईव्हद्वारे मी सांगतो, पश्चिम महाराष्ट्रात तीन फेऱ्याच्या मैदानात रिंगी ही टोटली बंद म्हणजे बंदच राहील. आणि ती रिंगी बिनजोडच्या मैदानात संबंधित दोन बैलका मालकांची जर इच्छा असेल तरच पळवली जाईल, पण तीन फेऱ्यात रिंगी ही पळणार नाही. आता दुसरा विषय राहिला, भैयांनी सांगितलं आपले उद्दिष्ट काय आहेत. भैया, आपलं उद्दिष्ट फार मोठं आहे बैलगाडी क्षेत्राचं. म्हणजे आपल्याला हे बैलगाडी क्षेत्र हे फक्त ह्या पश्चिम महारा महाराष्ट्रापुरतं मर्यादित न ठेवता आज चर्चासत्र एक हा ग्रुप आहे आपला आणि चर्चासत्र दोन ज्याच्यात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, खानदेश इकडची बैलमालक मी एकत्रित केलेले आहेत, आबा आहेत त्या ग्रुपवर. आपला मनसुबा असा आहे की येणाऱ्या काळात जशी कुस्तीची तालुका, जिल्हा, राज्य पातळीवरील स्पर्धा होती तशा पद्धतीनं महाराष्ट्र केसरीचं मैदान हे फक्त पश्चिम महाराष्ट्रात पुरतंच मर्यादित न ठेवता तिकडच्या तालुक्यात तशा स्पर्धा घेऊन प्रत्येक तालुक्यातून दहा गाड्या आणि प्रत्येक जिल्ह्यातून साधारणतः पन्नास एक गाड्या बोलवून एक चांगली आणि पारदर्शक अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र केसरीची स्पर्धा घ्यायची, ज्याला शासनाचं ऑथोरायझेशन असणार आहे आणि रितसर त्याला सर्टिफिकेट देऊन आपण त्याला महाराष्ट्र केसरी किताब देणार आहे. त्यानंतर आबा बोदगेदादा रामभाऊ यांच्याशी मी बोलून घेतलेलं आहे की तुम्ही सगळे भैया लढायला होता, आपा तुम्ही सगळ्यांनी कर्नाटक, राजस्थान, पंजाब, हरियाणा, एम पी आणि महाराष्ट्र इथल्या बैलगाडी मालकांचे तुमचे सहलोक्याचे संबंध आहेत. कुस्ती क्षेत्रातला मी पैलवान आहे, मला माहिती आहे की इतर राज्यात आपल्या राज्या एवढं बक्षिसाचं मोठं स्वरूप नाही. सगळ्यात मोठं बक्षीस कुठं असेल तर ते माझ्या महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रात होतंय. मग त्या लोकांना आपल्या ह्या बैलगाडी शर्यतीची थोडीशी माहिती देऊन भविष्यात राष्ट्रीय पातळीवरची बैलगाडी स्पर्धा आपल्या महाराष्ट्रात आपल्या पारंपरिक सातारा छकडी खेळाच्या प्रमाणे आपल्याला भरवायची. त्यासाठी तुम्ही सगळ्या वरिष्ठांनी जे तुमचे कर्नाटक, यू पी, पंजाब, हरियाणा, दिल्लीचे सहकारी आहेत त्यांना एकदा निमंत्रित करा, एक छोटीशी बैठक घेऊ आणि जे आपले मोठे आयोजक आहेत बाह्यांच्या माध्यमातून एखादं बक्षीस अजितदादांनी दिलं, तुमच्या माध्यमातून एखादं बक्षीस आलं किंवा संजय जगतापांच्या मध्ये अशा आमदार खासदारांनी जी सहकार्य केले, महेशदादा लांडगेंना पण आग्रही भूमिकेत ठेवू आणि मोठ्या स्वरूपाचे बक्षीस ठेवून बक्षीस ज्या दहा गाड्या फायनलला राहतील त्यांना क्वार्टर फायनल आणि गट पास विजेत्याला अशा पद्धतीची राष्ट्रीय स्पर्धा भैया आपल्याला भरवायची. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येकाचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. प्रत्येक गाई बैलगाडी मालक हा कुठंतरी संघटनेचा एक घटक आहे आणि तो सभासद झाला पाहिजे. तुमच्यावर उद्या अन्याय झाला तर उद्या तुम्ही फोन केल्यानंतर तुमचा बाबा टोकन नंबर किती आहे किंवा तुमचा बॅच नंबर किती आहे, त्या बॅच नंबरवर बाबा हा आपल्या संघटनेचा अधिकृत पदाधिकारी आहे का, त्या माध्यमातून आपण त्याचे ज्या शंका कुशंका आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. जो बैल मालक ह्या संघटनेशी निगडीत नाही, जो ह्याचा घटक नाही, त्याचा विचार मी आज सांगतो तुम्हाला केला जाणार नाही. आपल्याला चांगल्या लोकांची संघटना तयार करायची असेल तर ह्या गोष्टी कराव्या लागतील. तुम्ही म्हणाल की पहिल्यांदा मग पैसे कशासाठी? एक हजार रुपये रजिस्ट्रेशन फी घेतल्यानंतर आपण त्या माणसाला बॅच साधारणतः साडेतीनशे ते चारशे रुपयाचा बॅच मुंबईवाल्यांचा तयार झाला आहे. तो बॅच प्रत्येक तालुक्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा ऑथराईज लेटर पॅड ते छापून साधारणतः पाचशे रुपये आपले खर्च होत आहेत. उरलेले पाचशे रुपये हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा आपण आता स्टॅम्प तयार केलेला आहे. पॅन कार्ड काढून एक अकाउंट काढणार आहे आपण आणि त्या अकाउंटवर अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव, खजिनदार यांच्या नावाने ते अकाउंट निघेल. ते सर्वस्वी त्या चारपैकी तीन प्रमुखांची सही असेल तर त्यातले पैसे विड्रॉल होतील. प्रत्येक वर्षी अशा स्वरूपाची वार्षिक सर्वसाधारण सभा वर्धापन दिन घेऊन त्याचा सगळा लेखाजोखा जो आजपर्यंत आपण केला तो आपल्याला सगळ्यांसमोर मांडायचा आहे. त्याचबरोबर एखाद्या बैलगाडी ड्रायव्हरला इजा झाली, तशाच पद्धतीने एखाद्या शेतकऱ्याचा सामान्य शेतकरी असला, सगळे शेतकरी काय एक बैल मेल्यावर परत घेऊ शकत नाहीत, तर त्या बैल मालकालाही संघटनेकडून काहीतरी मदत होईल. ह्यात कोणतंही राजकारण न आणता एका आपण ह्या कुटुंब म्हणून एकमेकाला कसं सहाय्य करायचं या बाबतीत आपल्याला ते पैशांचा वापर करायचा आहे. जशा पद्धतीनं बाई तुम्ही नव्हता, मुंबई महोत्सव झाला, फार चांगला महोत्सव झाला मुंबईच्या बैलगाडी मालकांनी. आणि आज मी सांगतो मुंबईचे बैलगाडी मालक हे मर्यादित होते, त्यांचे तीनच तालुके होते, आपले तीन जिल्हे होते, रायगड, ठाणा आणि पालघर. आपले पश्चिम महाराष्ट्रातले हे चार जिल्हे आणि ह्या चार जिल्ह्यात असणारे सर्व तालुके यांच्या माध्यमातून फार मोठा बैलगाडी महोत्सव आपण या ठिकाणी भरवू शकतो. पण हे कधी होईल? जेव्हा आपण सगळे एका विचारानं बांधलेलो असेल तेव्हा. आणि आपल्याला भैया भविष्यात तशा प्रकारचा महोत्सव इथं आयोजित करायचा आहे. आपण एकाकडे एकाकडे जाऊन जर पाहुणचार त्याचा स्वीकारला तर त्यालाही आपल्या इथे येऊन त्याचा आपण यथोचित सन्मान करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपणही एक चांगला बैलगाडी महोत्सव आयोजित करायचा आहे आणि हे पैसे त्या चांगल्या कामांना आपण उपयोगी करणार आहोत. आता हे आजचे मुद्दे झाले. या व्यतिरिक्त जर कुणाला शंका कुशंका असेल तर तुम्ही ती प्रस्थापित करा.
बैल डबल बैल पळू दिला जाणार नाही. जशा प्रकारे कदमवाडीच्या मैदानात आपण तो मुद्दा प्रस्थापित केला होता आणि त्याची अंमलबजावणी झाली होती. डबल बैल इथून पुढे पळू दिला जाणार नाही आणि शक्यतो प्रत्येकानं ते ह्या गोष्टी टाळा. काय होतं, माझा बैल माझं वासरू आत्ता पळालंय कुणाला माहीत नाही, दुसऱ्याच्या गाड्यात घालायचं, नंबर पुसायचा, काय करायचं, असे प्रकार करू नका. ज्यावेळी डबल बैल पळणार नाही त्यावेळेस एखाद्या सामान्याचा बैल वर येणार आहे. आणि शक्यतो नंबर टाकून जर असलं तर फार उत्तम, कारण की एका बैलाला एकच पावती राहील. मग ती एका गटात सगळे चांगले आले तरी चालतील, तिथं गाड्या झुपा, तिथं गाड्या झुपा, नाहीतर संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी नाव दादांचं, गाडी पळती विलास पैलवान वायकरांची, असलं नको. ज्याचे नाव येईल तिथंच गाड्या पळवा आणि सर्वसामान्यांना तुमच्या माध्यमातून न्याय द्या. आणि अजून परत एकदा सांगतो, संघटना आज सक्रिय होते. संघटना ही सगळ्यांची, गरीब मालकांची, मोठ्यांची, सगळ्यांची. गरिबावर अन्याय किंवा गरिबाला न्याय मिळत नाही असं होणार नाही. विलास देशमुख इथं उभा आहे, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून उभा आहे. जर ही लोकं चुकली तर आज तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो, ह्यांच्यावर पण गुन्हा ठोकणार का तर ठोकणारच.